ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत, अर्जुन हा ऑफिसची तयारी करून जायला निघणार असतो, तर इकडे कल्पना आणि विमल दोघेही सायलीला चिडवत असतात की काय मग आज काय स्पेशल बनवलं आहे. तेव्हा सायली म्हणते की मी यांच्या आवडीची वाटाण्याची आमटी आणि चिंचगुळाची आमटी बनवली आहे. हे ऐकून सायली खूप हे ऐकल्यावर कल्पना लगेच चिडवायला लागते, म्हणते की अरे वा, आज तर अर्जुनच्या आवडीचं जेवण बनवले, जा ना मग त्याला बोलवून आणि कशाला उशीर करते. तेव्हा आता सायली म्हणते की नाही आई, अश्विन भाऊजी आणि बाबा आले ना की मी अर्जुनला बोलवते. असं म्हणत असतानाच आता अर्जुन तयारी करून येत असतो खाली. आणि मग कल्पना म्हणते की अरे अर्जुन, तुझ्या बायकोने बघ तुझ्या आवडीचं जेवण बनवलं आहे, चल बरं जेवायला बस. तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही, आज तर माझी खूप इम्पॉर्टंट अशी मीटिंग आहे, मला जायचं आहे जरा बाहेर. तेव्हा कल्पना म्हणते की अरे मग तू सायलीला सांगितलं नव्हतंस का तुला बाहेर जायचं होतं, तर तिने तुझ्या आवडीचं जेवण बनवून ठेवलेलं आहे, सांगायचंच ना तिला. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की नाही, माझं खूप इम्पॉर्टंट आणि अर्जंटमध्ये काम आलं आहे, त्याच्यामुळे मला जावं लागेल. तितक्यातच आता सायली खूप रागाने अर्जुनकडे बघत असते आणि मनातल्या मनात म्हणते की नक्कीच त्यांना तन्वीने बोलवलं असणार आहे. आणि अर्जुनला तितक्या तन्वीचा कॉल येतो, तर ती म्हणत असते की अर्जुन, मी इकडनं निघाली आहे, तू वेळेवर पोहोचशील ना? अर्जुनसुद्धा म्हणत असते की हो, मी तर आता निघतच आहे, तू तिकडून ये, मी इकडून येतो. आणि मग आता कल्पना आता सायलीकडेच बघायला लागते, तर सायली खूप रागानेच अर्जुनकडे बघत असते. आता अर्जुन निघून जातो, तर दुसरीकडे आता अर्जुन आणि तन्वी एकाच वेळेला तिथे पोहोचतात. मग आता तिथे कॅन्डल नाईट डिनरमध्ये अर्जुन आणि तन्वी एकत्र भेटल्यावर तन्वी लगेचच अर्जुनला मिठी मारते. आता अर्जुनला हे काही आवडत नसतं, पण अर्जुन म्हणतो की हिला कन्व्हिन्स करण्यासाठी हे तर मला करावंच लागेल. तो तिला जवळ घेत म्हणतो की चल आपण बसूयात. बसल्यानंतर आता ते दोघंही जेवण ऑर्डर करतात आणि जेवत असतात आणि गप्पासुद्धा मारत असतात. इकडे सायलीला काही चेन पडत नसतं. सायली सारखं सारखं अर्जुनला कॉल करत असते. मध्ये मध्ये अर्जुनने काही विषय काढायचा म्हटलं की इथे सायलीचा फोन आलेला असतो. तेव्हा आता अर्जुनला खूप डिस्टर्ब होत असतं, पण मग सायलीला काही चेन पटत नाही हे अर्जुनच्या पण लक्षात येतं. पुढे आता तरी सायलीला काही चेन पडत नसतं. मग आता अर्जुनला रागही येत असतो, पण मग करणार काय. इकडे तन्वी म्हणत असते की अर्जुन, तुला खूप इम्पॉर्टंट क्लायंटचे कॉल येत आहे का, मग तू कट का करतोयस, एकदाचं बोलून तरी घे ना. म्हणून आता अर्जुन म्हणतो की हो, मी जातो बोलायला, खूप इम्पॉर्टंट क्लायंटचा कॉल आला असं म्हणून अर्जुन बाजूला जातो आणि सायलीला म्हणतो की काय आहे मिसेस सायली, तुम्ही सारखं सारखं मला फोन का करताय, इथे आश्रमातल्या केसचा विषय चालला आहे तन्वीचा आणि तुमचा मध्येच फोन येतो आहे. तेव्हा आता सायली म्हणते की नक्की आश्रमातल्याच केसबद्दल बोलते ना ती, मला तिच्यावर विश्वास नाही आहे, एक काम करा, तुम्ही मला व्हिडिओ कॉल करा आणि दाखवा. तेव्हा अर्जुन म्हणतो की पण तिला कळालं तर, तिला आवाज गेला तर. आणि अर्जुन म्हणतो की तुम्ही तुमचा आवाज म्यूट करून ठेवणार का? मग सायली म्हणते हो. आणि त्यानंतर आता अर्जुन व्हिडिओ कॉल करतो आणि तिला खुणावतो की आता व्हिडिओ कॉल चालू झाला आहे, एकही शब्द बोलायचा नाही तिकडनं, फक्त बघत राहा असं म्हणून अर्जुन त्याच्या खिशामध्ये फोन फ्रंट कॅमेरा करून ठेवून देतो उलटा. इकडे आता तन्वी बोलत असते की झाला का तुझं बोलणं अर्जुन, मग आता चल आपण काहीतरी खाऊया. म्हणून आता ते खात असतानाच तन्वीच्या तोंडाला इथे ओठांच्या वरती सॉस लागलेला असतो. अर्जुन तिला म्हणतो की तन्वी, तुझ्या ओठांच्या वरती सॉस लागला आहे.
तन्वी ते पुसते पण ते काही पुसलं जात नाही आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो की टिश्यू पेपरने पुस ना. मग तन्वी म्हणते की तूच पुसून देत नाही मला असं. आणि सायली सर्व बघून खूप जळत असते. सायलीचा खूप जळफळाट होतो तन्वीला बघून आणि अर्जुनच आता तिच्या ओठांवरती तो सॉस पुसून देतो. त्यानंतर अर्जुन म्हणत असतो की आपण दोघं लहानपणापासून एकमेकांना खूप चांगल्या प्रकारे ओळखतो ना, पण काय झालं ना, मध्येच ही आश्रमाची केस आली आणि सर्वच बिनसलं. तन्वी म्हणते मनातल्या मनात की अर्जुनने असं अचानकच आश्रमातल्या केसचा का विषय काढला असेल, नक्कीच त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा आणि आश्रमातल्या केसचा काहीतरी संबंध आहे. आता तिच्या तोंडावर 12 वाजलेले असतात ते अर्जुनच्या लक्षात येतं. अर्जुन तिला चुटकी वाजून म्हणतो की लक्ष कुठे आहे तन्वी, काय झालं? मग आता तन्वी म्हणते की काही नाही रे, काही नाही झालं. त्यानंतर आता पुढे सायली इकडे सायलीला रडायला येतं आणि सायली फोन कट करून देते आणि म्हणते की यांचं वेगळंच काहीतरी चाललं आहे, मला तर आता भीतीच वाटायला लागली आहे. सायलीचा मात्र खूप जीव कासावीस होत असतो आणि मला यांनी सांगितलं पण नाही, यांना बाहेर डेटवर जेवायला जायचं होतं तरीसुद्धा मला बोलले नाही. अर्जुन सर माझ्याशी खूप खोटं बोलायला लागले आणि ती एक प्रकारे निगेटिव्ह झालेली आहे. तिचं माइंड खूप डिस्टर्ब झालेलं असतं. तर पुढे आता अर्जुन म्हणत असतो की झालं आहे आपलं डिनर, निघूयात का तन्वी? पण तन्वी म्हणते की अरे अर्जुन, इतकी घाई का आहे तुला, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अर्जुन म्हणतो बोल ना मग. तेव्हा आता तन्वी म्हणत असते की अर्जुन, तुला माहिती आहे ना माझं पूर्णाजीवर किती प्रेम आहे, पण इतक्या दिवसांपासून त्यांना माझा इतका राग आला आहे की मला त्या घरातच घेत नाही आहे. तेव्हा आता मला एक मित्र म्हणून तुझ्याकडून माझी ही एक इच्छा पूर्ण करायची तुला. तू मला सुभेदारांच्या घरात म्हणजे तुमच्या काय आणि आपल्या आपल्या घरामध्ये प्रवेश कसा द्यायचा हे तू बघ. तेव्हा अर्जुनला खूप राग येत असतो तन्वीचा, पण तो मनातल्या मनात म्हणतो की हिच्या छोट्या छोट्या गोष्टी मला तर कराव्याच लागतील, कारण मग हिला जर एकदा हिच्या छोट्या छोट्या गोष्टी मनासारख्या घडत गेल्या तर ही कन्व्हिन्स होईल आणि मग मला खरं रूप आणण्याला समोर काहीच प्रॉब्लेम होणार नाही. म्हणजे मधुभाऊंबद्दल मला बरीच इन्फॉर्मेशन हिच्याकडून मिळेल. ह्या फायद्याखातर तो आता तन्वीला प्रॉमिस करत म्हणतो की तन्वी, इतकीशीच गोष्ट आहे ना, पूर्णाजीचाच राग घालवायचा आहे ना, ठीक आहे मी समजावतो, माझं ऐकतात पूर्णाजी असं म्हणून आता अर्जुन आणि तन्वी जायला निघतात. तर मग हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं, अर्जुन आता तन्वीला प्रॉमिस केल्यामुळे तन्वीचा हात पकडतो आणि ते थेट आता अर्जुनच्या घरी येतात. अर्जुन तिचा हात हातात पकडून घरामध्ये येत असतो तर पूर्णाजीचं लक्ष बाहेर जातं तेव्हा ते उंबरठ्यावर उभे असतात. पूर्णाजी आता अर्जुनला म्हणते की ही मुलगी, या मुलीला माझ्या दाराच्या आतमध्ये यायला प्रवेश नाही आहे. रविराजला फोन करा बरं, ही इथे का आली आहे, कशासाठी आली आहे, हिला इथून माघारी पाठवा. आता अर्जुन म्हणत असतो की मला कोणीही काहीच म्हणायचं नाही, तन्वीला मी ह्या घरामध्ये आणणार म्हणजे आणणार. तेव्हा आता सायली खूप चिडते आणि म्हणते की अर्जुन सर, तुम्हाला ऐकायचं नाही आहे का, तुम्ही ह्या मुलीचं काय ऐकताय, तुम्ही असे विचार नाही करू शकत. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की सायली, तुम्ही शांत बसा, मला जे वाटतंय मी ते करतोय. आणि मग आता अर्जुन सायलीवर सुद्धा खूप चिडतो. हे बघून तर पूर्णाजी आणि कल्पनाला धक्काच बसतो की अर्जुनमध्ये अचानक असा बदल का झाला आहे, अर्जुन असं का वागतोय. त्याच्यामुळे सर्वांनाच आता पूर्ण घराला संकट आलेलं आहे.
तन्वी मात्र आतमध्ये अर्जुनबरोबर प्रवेश करून आत येते आणि सर्वांबरोबर हसत असते. पुढे आता अर्जुन पूर्णाजीला समजवणार आहे तन्वीबद्दल, तर हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. मात्र सायलीचा खूप संताप झालेला आहे. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, अर्जुनने सायलीला याची इन्फॉर्मेशन आधी दिलेली होती का की तो असं नाटक करून तन्वीला ह्या घरामध्ये आणणार आहे, की मग हे अचानक आधी असलेलं सरप्राईज बघून सायली खूप चिडून अर्जुन आणि सायलीमध्ये पुन्हा वादविवाद होणार का, हेच आपल्याला बघायचं आहे. तर मग प्रेक्षकांनो पाहत राहा ठरलं तर मग. अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग कसा वाटला हे जरूर कळवा. खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. अर्जुनने तन्वीला कोणालाही न सांगता घरामध्ये आणल्यामुळे घरातल्यांचं तर चित्तच थाऱ्यावर राहणार नाही आहे. सर्वजण खूप चिडलेत अर्जुनवरती. तरी अर्जुन आता तन्वीचीच साईड घेताना दिसणार आहे. अर्जुनच्या मनामध्ये जो प्लॅन आहे तो अर्जुनला सक्सेस करण्यासाठी अर्जुन वाटेल ते करतोय, पण मात्र घरच्यांचा विश्वास अर्जुन कसा रोखून धरेल हे आपण उद्याच्या भागामध्ये पाहणारच आहोत. तर प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पाहत रहा ठरलं तर मग.